हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे ना चालू होतं श्वासखड्डे बदलायचं काम. का तर आहे ना, ज्यावेळेस आम्ही घर बांधलं ना तर त्यावेळेस म्हणजे इतकं काय आम्ही दिशांचा विचार नव्हता केला. आणि जो आपल्या घराचा प्लॅनिंग असतो ना तर तो म्हणजे सगळं वास्तुशास्त्राच्या प्रमाणेच आहे. तर घरातलं सगळं बरोबर आहे, पण बाहेरचं मिस्टरांनी मनाने घेतले होते हे श्वासखड्डे. आणि म्हणजे कोणताही इंजिनियरकडून प्लॅन वगैरे काढून नव्हता घेतला, घराचा काढला होता. तर घराचं पूर्ण बरोबर आहे, घरातलं सगळं आतील आतील जे असतं ना बाथरूम, किचन, हॉल, जिना हे सगळं बरोबर आहे. पण बाहेरचं जे आहे ना श्वासखड्डे मिस्टरांच्या मनाने घेतले होते, मिस्टरांनी घेतले होते नैऋत्य दिशेला. तर एक नैऋत्य दिशेला घेऊ नाही म्हणतात श्वासखड्डे, त्याने वास्तुदोष होतो. तर असं असे मी बरेच व्हिडिओ बघितले. मग त्यानंतर आहे ना आम्ही गुरूंना बोलवलं, तर त्यांनी सांगित त्यांना विचारलं की हे बरोबर आहे का चुका आहे. मग त्यांनी सांगितलं हा चुकीचं आहे हे. तर मग आहे ना आता आम्ही ते शिफ्टिंग केलं, ते वायव्य दिशेला घेतलं. वायव्य दिशेला चांगलं असतं, ते वायव्य दिशेलाच घेतलं पाहिजे. आणि तर मग त्यामुळं ना आता आधी एक्स्ट्रा खर्च करावा लागला, म्हणजे वास्तुदोष होऊ नये म्हणून ना आम्ही ते चेंज करून घेतलं. थोडा खर्च ब झालेला बरा असतो, पण एकदमच जास्त तो दोष वगैरे असण्यापेक्षा व्यवस्थित केलेलं बरं असतं. तर त्याच्यामुळं ना आता बदलायला याला वीस पंचवीस हजार रुपये गेले. आणि आधी माहीतच नव्हतं मिस्टरांना हे सगळं, तर त्याच्यामुळे ते चुकीच्या दिशेला असल्यामुळं मग आता व्यवस्थित करून घेतलं. आणि कसं आहे, घर बांधताना खूप विचार करून बांधावं लागतं वास्तू याच्यानुसार, दिशेनुसार. आणि एकदम योग्य दिशेनुसार सगळ्या गोष्टी असल्या ना घरात सगळं व्यवस्थित असतं. पण जर काही असे दोष असले ना तर मग त्याचे प्रॉब्लेम पुढं चालून कधीतरी आपल्या आयुष्यात येत असतात. असं जे वास्तू वास्तूला ह्या दिशांना मानतात ते करतं वास्तुदोष वगैरे हे. तर आणि आता हे झालं बाहेरचं होतं म्हणून आपल्याला चेंज करता आलं, थोडंफार खर्च झाला का झाला. पण एखादी गोष्ट घरात जर चुकीची असली ना तर ते खूप प्रॉब्लेमॅटिक असतात. तर त्यामुळे ना घर बांधताना खूप विचारपूर्वक बांधावं लागतं सगळ्या दिशानुसार. आणि मेन म्हणजे आम्ही तर कधी दिशेचा विचार नव्हता केलेला. पहिले पण घरं घेतले ना तर ते सगळं आम्ही फक्त म्हणजे म्हणायचो की हे वास्तुशास्त्रानुसार आम्हाला पाहिजे. तर समोरचं सांगायचं की हे सगळं पूर्ण वास्तुशास्त्रानुसारच आहे, ह्या दिशेला हे पाहिजे. त्यात पण आम्ही इथं स्वतः बांधलं ना तर इंजिनियर प्लॅनप्रमाणे बांधलं, तर घरातलं सगळं दिले त्यांनी योग्य. पण मिस्टरांनी बाहेरचं मनाने घेतलं तर तर त्यामुळे ते थोडंसं तिथं चुकलेलं होतं. आणि ते पण व्हिडिओ बघितल्यावर कळलं मला. आणि कधी दिशेंचा अभ्यासच नव्हता केलेला आम्ही. आणि जर घरातलं जर असं काही चुकलं तर तोडफोड करून बदलता येत नाही. तर त्याच्यामुळे ना एवढा घराला आपण खर्च करतो ना तर एकदा सगळं वास्तुशास्त्रानुसार सगळी प्लॅनिंग करायची, कोणत्या दिशेला काय पाहिजे, कोणत्या दिशेला काय पाहिजे, तर हे सगळं आधीच बघायचं, तर सगळं व्यवस्थित असतं मग.
आणि घरातल्या दोन गोष्टी सगळ्यात जास्त महत्त्वाच्या असतात. घरातला मेन दरवाजा पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून पाहिजे. त्यानंतर आपलं किचन असतं ना, तर ते आग्नेय दिशेला पाहिजे आणि एक बाथरूमची दिशा, या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या असतात. तर ह्या तुम्ही ना घर बांधताना सगळं व्यवस्थित विचार करून बांधत जा. आणि काहींना कसं आहे म्हणजे नंतर जर वेळ आली मग तोडफोड करण्याची तर मग जास्त प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यामुळं आधीच विचार केलेला बरा असतो दिशेनुसार. आणि काही जण म्हणतात काय वास्तुदोष वगैरे हे ते नसतो, पण त्याच्यामुळे असे बरेच प्रॉब्लेम येत असतात आपल्या लाईफमध्ये. तर त्याच्यामुळं वास्तुदोष वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य घर बांधलं ना कधीही चांगलं असतं. आणि इथे मस्त असा पाऊस चालू होता रिमझिम.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे सव्वा सहा वाजले, मी निघालोय कोपरगावला आणि आशू आणि वीरावरती झोपलेले. तर मम्मी आणि पप्पा आलेले, तर त्यांना घ्यायला चाललोय मी. सकाळचे सव्वा सहा वाजले, लय लवकर उठलोय आज पहिल्यांदा. तर चला आपण ना पहिले त्यांना घेऊन येऊ आणि वीराला आता सरप्राईज देऊ, कारण वीराला माहीतच नाही आजी ते येणार आहे का काय का काय. आम्हालाच माहीत नव्हतं, पण ते अचानक आले. तर मी चाललोय त्यांना घ्यायला. तर चला जाऊया. तर आलोय मी आता कोपरगावमध्ये आणि आता मी चाललोय, तर चाललोय मी आता स्टेशनवरती. आणि मम्मीचा फोन आलता की आलोय आम्ही, या लवकर. तर आता पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, इथे जवळच आहे आणि पाच मिनिटात मी तिथं पोहोचेल. आणि आता वीरा त्यांना जायच्या अगोदर उठली तर वीरा म्हणा पप्पा कुठे गेले, म्हणजे आम्ही घरी जायच्या अगोदर तर वीरा उठली ना, वीराला म्हणजे रडणार नाही पण शोध कराल का पप्पा कुठे गेले काय असं. दररोज सकाळचं उठलं का तिला पप्पा लागत पाहिलं. आणि आता डायरेक्ट आजी समोर गेलो मग काय रडू शकत नाही, गप्प राहील मग. तर चला आलोय मी आता इथे, जाऊ आपण रेल्वे स्टेशनवर, घेऊ त्यांना. काय घेऊन आले आता परत पाहू.
तुळस.
हे चांगले आले बरं का, हिरवे हिरवे.
तिनं औरंगाबादवरून आणली.
औरंगाबाद कुठं? जळगाववरून आणली ना,
तिने औरंगाबादवरून आणली. तिला पण लावायचे होते, केवढे मोठे आणले होते.
संभाजीनगर म्हणा.
संभाजीनगर, संभाजीनगर.
हा वीरा अजून झोपेलाच आसन वरती. तर चला आता ना आपण वीरा ठीक आहे बघ, अजून उठलेलीच नाही. आजी आली म्हणलं लय खुश होईल वीरा.
टरररररर. टन टडन. कसे झोपलेले आहे, सेम टू सेम. आजी आली ना, एकीची मम्मी एकीची आजी आली ना वीरा.
झोपवलं तिला, तर झोप लावली तिला.
बबे
आता इतक्यात झोपली ती, दोन मिनिट नसून झालं.
झोप.
झोपू दे थोडंसं, बरं झोपू लावली.
वीरा वीरा
सरप्राईज भेटल.
वीराला सरप्राईज आज. वीरातला सरप्राईज देऊ. आजीला बोलू का मी? आजी कुठे रे? अयो असं लय चिडलेली. आजी कुठे? आजी इकडे जाऊ ना. आई याला बोलू का? ए इकडे आहो. आई याला बोलू का? आईया कुठे?
काय आवाज आला तिला, ते लय चालाक आहे बाई.
कुठे कुठे?
ए वीरा, मी कुठे गेले होते? अगो बाई, आजी कुठे गेली होती? लय आनंद झाला बाई. सोडून गेली होती तुला, सोडून गेले होते.
ए आईया कधी आली?
खुशी तर तिच्या चेहऱ्यावरची.
हा म्हणते पाहिजे तू सोडून, मी तुला सोडून गेले होते. तू रडली का बरा? तुला सांगितलं होतं ना रडू नको, रडू नको सांगितलं होतं ना. किती आनंद झाला बाई माझ्या सुनाला. हा काय भार्गव, भार्गव तिकडे आहे. हा ते नाही आला, नाही भार्गव दादा आलाच नाही.
दरवाजा लावला.
आला. आ शपना मावशीने दिला वीरूला. अय्यो अय्यो, शपना मावशी म्हणली जे भार्गवचे बॉल घेऊन जा वीरूला खेळायला, जा घेऊन.
तर आताच वीराचा पोहे खाऊन नाश्ता झालेला आहे आणि आम्ही बसलोय बाहेर. वीराला आहे ना इथं मानेला काहीतरी चावलं, तिथं बघू शकता. हे बघा मानेला आहे ना वीरा, इकडे बघ वीरा, बघ मानेला काय चावलं, मानेला काय चावलं बघू. भाऊ झाला, मुंगी चावली मला तरी वाटत आहे ना वीरा, मुंगी चावली. वीराच्या वीराच्या मानेला मुंगी चावली. हा बघू इकडे कर केस बघू. वीराचे केस आता खूप छान आलेले. आता नाही वीराचे केस. ए ए वीरू, मी काय म्हणतो, मी काय बोलतो ऐक ना, तुझे केस कुठे? केश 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 काय खेळायचंय तुला? जेसीबी आला ना, जेसीबी. हम्म जेसीबी जेसीबी. हम्म चल त्या झाडाकडे यायचं का? ते झाड बघ ना कसं आहे. चल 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 पुढं पुढं चल तू, चल पुढे तू. मम्मा काय करते बाय? मम्मा ब्रश कर.
काय रे वीरा? हा काय
तिला असं वाटत असं ना, आजी तिकडून आली कुठून येतं, कशी काय इकडं कुठं चालली.
हा,
काय रे,
साडेपाच साडेपाच.
डोळ्याला पाणी आणलं का?
काय झालं? काय काय झालं?
लग्न नव्हती ना, उलट चांगली शाण्यावानी राहायची,
हा ना.
उठायची, खायची, खेळायची.
हा. आजी आल्यावरच येड येतं त्यांना.
काहीतरी म्हणती ती. काय
बाहुली बॉल.
बोल बोल बोल.
बॉल देऊ का? बर, कुठे आहे तुझा बॉल?
तरी तिथं
धर.
तुम्हाला पाहिजे ना प्या.
हम्म. खेळा आता. हा चला
नाही, तिकडे जाऊन करायची.
हा, तिकडे जाऊन करू.
चला चला दुकानात चला, दुकानात दुकानात चला, निघा दुकानात. नाही ती म्हणे मला सोडून कुठं चालली, तिच्या समोर नका जाऊ.
आम्हाला हे खायचंय, कोण खायचंय, कोण खायचंय आम्हाला, कोण खायचंय.
मग मी लग्नाला चालली, तुला नेणारच नाही. तर आम्ही ना आता मम्मीला सोडले वीराच्या आजीबाईला आणि आम्ही निघालो रिटर्न. अजून बस इथंच आहे. वीरा वीरू बाय बाय कर त्या बा आय- बाईला, बाय बाय कर. हम्म, बाय बाय. काय का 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 रे बाबे, आपल्या परत यायचंय. हा परत यायचंय. आळस आला. अं, जुजू करायची, जुजू करायची तुला. बापरे किती इमोशनल झालं, रडू राहिलं. आणि च च च च असं म्हणलं होतं, असं म्हणलं होतं आणखीच. आणि च च आणि च. हा ओ बापा, बापा, बापा. आता बघ ना, हा झटक
तर आज आलेला आहे मस्त असा पाऊस चालू आहे रिमझिम.
झटक
आणि वीराची आजी आली होती सकाळी आणि ना लग्नाला गेली मम्मी.
मी काढला होता मग जस्ट.
मस्त असा पाऊस चालू आहे.
पाऊस एक नंबर चालू आहे, वातावरण.
आणि काल हे जेसीबीचं काम झालंय, इथं थोडा मुरुम टाकला त्या खड्ड्यांमधला.